रात्रीचे नऊ वाजलेत आणि मी आत्ता व्लॉग स्टार्ट करते कारण सुधीर आत्ता आलेत, खूप वेळानं आले. मला सांगितलेलं आठ वाजता येतो म्हणून आणि आत्ता नऊ वाजलेत, नऊ वाजलेत घरी यायला आणि स्वयंपाक वगैरे काही नाही झालेला. काय आणलंय खायला?
मोमोज.
हां,
मोमोज, पनीर मोमोज.
पनीर मोमोज. आणि आता येताना पनीर मोमोज घेऊन आलेत आणि आता आम्ही मस्तपैकी मोमो खाणार आहे. आणि पोरं टी व्ही बघायला लागला, दाखवते बाहेर आहेत पोरांनो. अरे लाईटला काय झालं? ए काय करताय? हा गेम खेळण्यात बिझी आहे आणि ही पोरगी टी व्ही बघण्यात बिझी आहे. आता टी व्ही बंद करायची आणि खाऊ खायचं. चल खाऊ आणले पप्पांनी, खाऊ आणले.
चटई हात.
हो अंतरू या ना, ते काढा पहिल्यांदा. सगळा पसाराच पसारा आहे, खेळणी सगळी मांडून ठेवलात. चटईवर खाली बसूया. हा खाऊ खायचा. हे शेव खायला घेतलं, तू खाल्लं नाही शेव?
ते शेव खाणं कमी, खालीच चांगलं.
नको सांडणं जास्त.
बघ त्यात टाकला आता.
चला बसा, खाऊ खाऊया.
ते काय तुला मी शेव वाचायसाठी दिलेली नाही.
ए चलो मागे सरक, मागे सरक, चटई नीट करू दे मला. हो बसते, बस बस.
माई बस.
आणा मोमो. बघ किती प्रेमाने बोलवा लागलाय बघ तुला, ये म्हणून.
ते चल.
गरमागरम मोमो. बस ना तिथेच बस ना,
नंतर ना बघ कशाला आणि
बस तिच्याजवळ.
हा चटणी खाणार आहे.
ती कशी बघ हसायला लागली. प्रिशू राणी खाते खा. ए जरा लाईटला वारशू इकडची. होय प्रिशू तू आहेस.
तिथं मग लाईट.
बघ तर आता ट्राय करून. होय आता क्लिअर दिसायला ना, मगाशी एका लाईटमुळे ब्लर दिसत होतं. आणि हे आहेत पनीर मोमो, त्यासोबत चटणी आणि काय आणलंय तेवढंच ना. अरे माझी शान पापडी
घ्या.
खावा, तिला द्या.
चटणी नाही.
आरशू तू इकडं ह्या बाजूला बस.
नाही, मी प्रिशू सोबत आणि पप्पांसोबत बसणार.
होय होय चला खावा. कसं आहे?
मी सगळ्यात लीडरमध्ये असं लीडरमध्ये सगळ्यात म्हणजे सगळ्यात लीडरमध्ये.
अरे धर की.
हम्म, चांगला आहे.
हम्म, गरम आहे,
मग मागच्या वेळी काय होतं, पनीर कमी आणि बाकीची भाजी जास्त दिलेली.
अरे खा ना, का फेकलंस?
गरम आहे.
मग गरम गरम चांगलं लागतंय.
माझ्या हाताला लागलं.
गरम गरमच चांगलं लागते.
मला भाग आकर.
हा.
काय व्हायला लागले लाईटला? जाणार आहे वाटतं.
हम्म. बंद करू.
बंद कर आणि परत लाव.
<laughs> कसं म्हणते बघ ते.
हम्म, आज तू लाव,
मम्मा ते अजून पण चमकायला लागले.
बंद कर. दहा वाजून बावीस मिनिटं झालात. इकडे गेम खेळायचं पोरग्याचं चालू आहे, पोरगीचं नुसतं टी व्ही बघायचं चालू आहे. सगळा पसारा इकडे तिकडे तसाच पडलेला आहे आणि हा व्यक्ती असा झोपलेला आहे. मी सांगते बेडवरती जाऊन झोपूया, साडे दहा वाजायला आले. दूध तापवायचं आहे, उठा. बाटली धुवायची प्रिशूची दुधाची, उठा. अरे उठा ना, साडे दहा वाजलेत ना. मीच काय मीच.
जरा झोपू पण देत नाही आहे.
अरे होय की, झोपायचंय की, आवरू आवरून झोपलेलं बरं आहे ना. ही झोपली मांडीवरती, मला उठू देत नाहीये. उगाच इथे टाइमपास करत कशाला बसायचा. टीव्ही आणि मग मोबाईल मग ती बघतच बसतील ना बारा वाजेपर्यंत. बाटली धुवून दूध तापायला ठेवा. चला. मन्या मन्या मन्या, किती माया करते मम्माची. मन्या मन्या, सोन पापडी. तर आम्ही आता झोपायला आलोय. सुधीर भाई प्रिशू आहे. सुधीर दूध तापवत आहेत आणि हे मण्या माझ्यासोबत मस्ती करत आहे. दद्दा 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 दद्दा. काय आहे मोबाईल बघण्याव्यतिरिक्त काय करायचंय साहेब? हा
पिछली खेळायचंय
मग खेळा ना,
खरं मला उद्या वेळानं उठायचंय.
मग उठ की मग. तुला कोणी लवकर उठ म्हटले पडशील ग.
खाली बस, पडशील.
प्लीज मला रोबॉक्स पाहिजे ते.
हा,
प्लीज रोबॉक्स रोबॉक्स इथे.
बंद करणार आहेस गेम?
गोष्टी.
चटकन आता बंद कर.
मग गोष्ट मग गोष्टी, ओनली गोष्टी.
हो, मी गोष्ट सांगते, पहिला मोबाईल ठेवतो.
हा, पप्पा गोष्ट सांगायचा. पप्पा येऊ देत मग.
तू मोबाईल ठेव. पप्पांचा काय प्रश्न आहे? अजिबात ऐकत नाही आहेस बरं का. माझे प्लीज, माझे प्लीज, माझं प्लीज, माझे सोनपापडी.
कैसे ओ मिल गया. मम्मा, टीचर मला पप्पांच्या नावानं बोलतात.
काय म्हणून?
सुधीर.
माझं नाव सुधीर नाही आहे म्हणा, माझं नाव स्वप्नांश आहे. मग तू सांगितलं नाहीस का टीचरला?
ऐका पप्पा, नाव तसं लिहिले स्वप्नांश गायकवाड लिहिलं, स्वप्नांश सुधीर लिहिले.
हां, मी काय म्हणा साऊथ इंडियन नाही आहे,
तरी पण त्यांनी तसं बोलवतील आणि
मी मराठी आहे म्हणाव. माझं नाव स्वप्नांश आहे असं म्हणायचं. सुधीर माझ्या पप्पांचं नाव आहे असं बोलायचं ना. काय
हम्म बोलतो बोलतो परवशी बोलतो.
क्रिश, तू काय करत आहेस?
ओ, एक रोबॉक्स यहाँ पर है, यहाँ छुपकी बैठा है.
बंद कर ना प्लीज आशू. मम्माचं नाही ऐकायचं?
मला माझं रो अरे अरे खरं मला माझं अरे ऐ- ऐकायचं खरं मला माझं रोबॉक्स सोडवायचं आहे.
नाही ऐकायचं? ऐकायचं की नाही सांग तुला.
काय काय म्हणलं?
नाही, आता बंद कर.
काय म्हटलं?
हं?
काय म्हटलं?
तो म्हणतोय त्याची क्ला त्याची क्लास टीचर त्याला सुधीर नावाने हाक मारते.
<laughs>
हां, म्हणजे असं का बरं? साऊथ इंडियनमध्ये तसं असतंय ना, वडिलांच्या नावाने बोलवतं असं काहीतरी असतंय ना, असं काहीतरी असतंय बहुतेक, असं मी वाचलंय कुठेतरी.
हम्म.
झालं, तापवलं दूध, बाट बाटली धुतली, धुवा मग. अरे ठेव रे आरशू, अजिबात ऐकत नाही आहेस तू.
पप्पा ना पप्पा ना बोलो.
मोबाईलचं काही वेड जाईना झालंय बघ तुझं. हे बघ आमचं मन्या शाणं. प्रिशू, बुक फाडलास? वा, हे बघा प्रिशूने बुक फाडला आमच्या. का फाडलंस बाळ बुक? हे धर, ठेव त्याच्यामध्ये. बुक का फाडलंस तू सोनपापड्या? नाही ना फाडायचं.
Bima.
काय
Mami.
बी आहे, पण तू बुक का फाडत आहेस बाळ? नको ना फाडू प्लीज.
ठेव त्याच्यामध्ये ते पेजेस. नाही फाडायचं. सॉरी म्हण मम्माला. सॉरी, सॉरी बोल प्रिशू. सॉरी बोल ना. सॉरी नाही बोलणार.
मम्मा, सेल्फी काढणार होतीस ना?
नाही. हो, सेल्फी काढूया की तुझा आणि माझा.
काढ.
तुला तर आवडत नाही ना सेल्फी आता?
मग काढ ना.
आता तर नाही म्हटलास.
मग ठीक आहे.
मागे सरक ना.
ओ.
Click click.
Click. हा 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 हा.
आमच्या आरशूची स्माईल ना खूप क्यूट आणि खूप छान आहे, पण त्याला स्माईल दे म्हटलं फोटो काढताना तर स्माईलच देत नाही.
हा अरे हो, स्माईलच द्यायला येत नाही.
हा, दे बघू स्माईल. आता मी तुला म्हटलं आरशू, स्माईल दे. हा.
हा हा हा.
ही थोडी ना स्माईल असते. हा हा हा.
मग कशी अशी? स्माईलच द्यायला येत नाही.
नॅचरल Natural.
कशी येईल बरं? Smile करून माहीतच नाही तर.
नॅचरल स्माईल, स्माईल दे नॅचरल. प्रिशू, बुक फाडलास? वा, हे बघा, प्रिशूने बुक फाडला आमच्या. का फाडलंस बाळ बुक? हे धर, ठेव त्याच्यामध्ये. बुक का फाडलंस तू सोनपापड्या? नाही ना फाडायचं. काय?
मम्मी.
बी आहे, पण तू बुक का फाडत आहेस बाळ? नको ना फाडू प्लीज. ठेव त्याच्यामध्ये ते पेजेस. नाही फाडायचं. सॉरी म्हण मम्माला. सॉरी, सॉरी बोल प्रिशू. सॉरी बोल ना. सॉरी नाही बोलणार.
मम्मा, सेल्फी काढणार होतीस ना?
नाही. हो, सेल्फी काढूया की तुझा आणि माझा.
काढ.
तुला तर आवडत नाही ना सेल्फी आता?
मग काढ ना.
आता तर नाही म्हटलास.
मग ठीक आहे.
मागे सरक ना.
ओ.
Click click.
Click. हा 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 हा.
आमच्या आरशूची स्माईल ना खूप क्यूट आणि खूप छान आहे, पण त्याला स्माईल दे म्हटलं फोटो काढताना तर स्माईलच देत नाही.
हा अरे हो, स्माईलच द्यायला येत नाही.
हा, दे बघू स्माईल. आता मी तुला म्हटलं आरशू, स्माईल दे. हा.
हा हा हा.
ही थोडी ना स्माईल असते. हा हा हा.
मग कशी अशी? स्माईलच द्यायला येत नाही.
नॅचरल Natural.
कशी येईल बरं? Smile करून माहीतच नाही तर.
नॅचरल स्माईल, स्माईल दे.